वंचित दोघं तुमच्यासोबत आहेत आता? वंचित उमेदवार. नगर दक्षिणमध्ये तिरंगी लढत होणार आता आणि चांगला उमेदवार या ठिकाणी वंचित आणि ओबीसी बहुजन आघाडीकडून देण्यात आलेला आहे. ते दिलीपजी खेडकर माझ्यासोबत आहेत. आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे त्यांनी, त्यांना विचारणार आहे कसा प्रतिसाद आहे तुमच्यासोबत आता ताकदीला वंचित असणार आहे.
खूपच चांगला प्रतिसाद आहे सर्वसामान्य लोकांकडून. OBC असेल, वंचित सगळे जे काही घटक आहेत तर ते अगदी स्वतःहून फोन करतायत की साहेब कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही माघार घेऊ नका. असा एक गैरसमज पसरवला जात होता की मी जो आहे तर शेवटपर्यंत टिकणार नाही, मी मध्येच माघार घेईल, कारण त्यांना असं वाटत होतं की हे दोघंही तुल्यबळ असे उमेदवार आहेत आणि यांच्यापुढे कोणी टिकणार नाही आहे. पण माझ्या दृष्टीने हे बिलकुल तुल्यबळ नाही आहेत. त्यांच्याबद्दलचं लोकांचं काय मत झालेलं हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे. त्याच्यामुळं माझ्याबरोबर जो काही वंचित बहुजन आघाडी हे काय आमचे त्यांचे नेते पण माझ्यासोबत आहे आणि आम्ही दोघं मिळून जे काही प्रस्थापित आहेत निश्चित त्या ठिकाणी त्यांना हरवून आमच्या उमेदवाराचा किंवा म्हणजेच माझा त्या ठिकाणी निश्चित घडून आणू असे मला पुरेपूर खात्री आहे.
आता दोघं मातबर तुमच्यासमोर असणार आहेत, nilesh lanke असतील किंवा मग sujay vikhe असतील, कसा निभाव लागणार आहे तुमचा? वंचित तुमच्यासोबत आहेच, मात्र कशी तुलना आहे किंवा मग कसं त्यांना तुम्ही सामोरं जाणार आहे?
नाही नाही, मी दोघांनाही म्हणजे तुम्हाला जर थोडं हे वाटेल की मी दोघांनाही किरकोळ समजतो. कुठल्या बाबतीमध्ये ते माझ्यापेक्षा तुल्यबळ आहेत. शिक्षणाच्या बाबतीमध्ये मी कमी नाही आहे, त्यांच्यापेक्षा जास्त शिकलेलो आहे. अनुभवाच्या बाबतीत जर म्हटलं तर प्रशासनाचा मला अनुभव आहे, मी प्रत्येक फील्डवर अगदी टॉपमध्ये काम केलेलं आहे. आणि तळमळ जे काही प्रश्न आहेत लोकांचे, अगदी एक गरीब मजदूराचा, ऊसतोड कामगाराचा मी मुलगा आहे. शिक्षणामध्ये मी माझी खूप आवड झालेली आहे, त्याच्यामुळे शिक्षणामध्ये काय प्रश्न आहेत, या भागामध्ये शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे शेतकऱ्याच्या काय अडचणी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी मला माहीत आहेत. त्यामुळे दोघांनाही मला जे माहिती आहे आणि जे मी करू शकतो हे दोघंही करू शकत नाहीत. त्यामुळे माझ्या दृष्टीने ते बिलकुल तुल्यबळ नाही आहेत.
मागच्या वेळेस sujay vikheंनी प्रचारादरम्यान असं सांगितलं होतं की मी ज्या वेळेस नगर दक्षिणमध्ये पाणी आणेल तेव्हाच उमेदवारी अर्ज दाखल करेन, अन्यथा अर्ज दाखल करणार नाही. मात्र आता 2024च्या निवडणुकीत अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे. काय सांगाल याबद्दल?
नाही, दुर्दैवाने आजपर्यंत असंच होतंय की निवडणुकात आल्यानंतर फार मोठमोठे आश्वासनं दिले जातात आणि निवडून आल्यानंतर पूर्णपणे त्याचा विसर पडतो. तसंच त्या पाण्याच्या बाबतीत झालेलं आहे. मी म्हणतो ठीक आहे, पाणी आलं जरी नसतं परंतु पाण्यासाठी काहीही प्रयत्न झालेले त्या ठिकाणी दिसत नाहीत. मी मात्र मागील एक वर्षापासून आपल्या भागामध्ये पाणी आणण्यासाठी प्रयत्न करतोय. याच्यामध्ये कंटूर सर्वे जो सॅटेलाईट सर्वे आहे प्रत्येक गावागावामध्ये जाऊन मी तो करून घेतलेला आहे आणि मला माहिती आहे की कुठून पाणी येत आहे. नेहमी जे ज्या ठिकाणावरून पाणी येत आहे असं म्हणतात, खरं तर त्या ठिकाणावरून पाणी येत नाही आहे. एक नवीन जो कुकडीमधून आपल्या भागामध्ये पाणी येऊ शकतं, कारण आमचा जो काय भाग आहे हा थोडासा उंचावर आहे, त्यामुळे इकडचं तुमचं मुळाचं असेल किंवा पैठणचं सर्व ठिकाणी पाणी जाऊ शकत नाही. पण माझ्या कंट्रोल सर्वेमधून लक्षात आलेलं आहे की आपण तिथं पाणी आणू शकतो फार खर्चही नाही आहे. जो काय वर्षानुवर्षाचा दुष्काळ पडतोय, टँकरसाठी जो काही खर्च होतोय किंवा तुम्हाला शेतकऱ्याला जी काही नुकसान भरपाई द्यावी लागते, त्या 10 वर्षाच्या खर्चामध्ये हा प्रोजेक्ट पाणी या ठिकाणी येऊ शकतं. आणि सगळ्यात माझं महत्त्वाचं काम तेच आहे, पाणी एक पाणी, त्याच्यासाठीच मी काम करणार आहे. आणि खरं तर मी या निवडणुकीला त्यासाठीच उभा राहिलेलो आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की तरुणाचा बेकारीचा प्रश्न आहे. आज कोणत्याही आपल्या भागामध्ये इंडस्ट्री यावीत, ग्रामीण भागामध्ये इंडस्ट्री यावी, लोकांना तरुणांना रोजगार मिळावा असं कोणीही प्रयत्न करताना दिसत नाही. मी या इंडस्ट्रीज डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे. MIDCला कशी परवानगी मिळते, कशी परवानगी दिली जाते, या सगळ्या गोष्टीची मला कल्पना आहे. त्यामुळं माझा जो काही पुढचा आहे तर शहरामध्ये जे काही केंद्रीकरण झालेलं आहे औद्योगिकरणाचं, त्याचं डिसेंट्रलायझेशन करणं, विकेंद्रीकरण करणं आणि ह्या इंडस्ट्री अगदी खेड्यापर्यंत, तालुकाच नाही तर खेड्यापर्यंत घेऊन जाणं हे एक माझं त्याच्यामध्ये महत्त्वाचं काम आहे. असा परिपूर्ण विकास करण्याच्या दृष्टीने मी अहोरात्र त्या ठिकाणी काम करणार आहे.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की सध्या ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद आहे आणि नगर जिल्हा म्हणजे नगर दक्षिण मतदारसंघ हा ओबीसी बहुल आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्यासोबत आता वंचित आहे, कसं सगळं समीकरण जमणार?
नाही, खरं तर हा अहमदनगर दक्षिण जो आहे 80% वरती OBC आणि वंचित घटक त्या ठिकाणी आहेत. खरं तर हे जे काही राष्ट्रीय पक्ष स्वतःला म्हणवतात तर त्यांनी प्रत्येक वेळी या ठिकाणी OBC आणि वंचित जे काही घटक आहेत त्यांच्या उमेदवारांमधून जनतेमधूनच उमेदवारी द्यायला पाहिजे, परंतु दुर्दैवाने असं होत नाही. हे दोन्ही घटक आहेत त्यांचा फक्त निवडणुकीपुरता वापर करून घेतला जातो, त्यांना काहीतरी आशादायक चित्र तयार केलं जातं, परंतु तसं केलं जात नाही. आणि 15-20% ज्यांची लोकसंख्या आहे तर हे आमच्या सगळ्यावर राज्य करतात, राज्यही करू देत, पण आम्हाला अशा पद्धतीने हिनत वागणूक देणं किंवा आम्हाला जे दुर्लक्ष करणं हे आम्हाला तर यापुढं सहन होत नाही. म्हणूनच आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि यांना नेस्तानाबूत केल्याशिवाय, यांचं जे काय प्रस्थापित आहेत यांना हटवल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही थांबणार नाही.
वंचित सोबत आहे ज्यांनी आता पाठिंबा दिलेला आहे, वंचितचे नेते माझ्यासोबत आहेत. कशा प्रकारची तुम्ही आता सहकार्य करणार आहेत? जी वंचित सांगितलं जात होतं की वंचित जिकडे असेल तिकडचा उमेदवार विजयी होतो अशी सगळी परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये वंचित महाविकास आघाडीसोबत जाणार अशी शेवटपर्यंत इच्छा होती, मात्र वंचितने स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर आता तुम्ही इथं ओबीसी बहुजन आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. तुमचा उमेदवार कसा असणार आहे?
नाही, मुळात पाठिंबा नाही आहे. इथं आज जे काही उमेदवार दिलेले दिलीप खेडकर यांना वंचित बहुजन आघाडीचा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सहीचा AB form दिलेला आहे. म्हणजे दिलीप खेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत दक्षिणेचे. त्यांनी जे महिनाभरापासून जे काम करतात OBC बहुजन पार्टीमध्ये, तर ते त्या बॅनरखाली काम करत होते, लोकांमध्ये जात होते. पण तो आता अधिकृतपणे वंचित बहुजन आघाडीचा AB form दिल्यामुळे ते आमचे अधिकृत उमेदवार झालेत. OBC पार्टीने त्यांना सपोर्ट केलेला आहे याच्यामध्ये, आणि आम्ही दोघं मिळून या दोन धनशक्तीच्या विरोधामध्ये आम्ही त्यांच्या सामोरं जाणार आहोत. आम्हाला सोशल इंजिनिअरिंग करायचं आहे. बाळासाहेब आंबेडकरांचं गेल्या 40-45 वर्षापासूनचं राजकारण असं आहे की ते सोशल इंजिनिअरिंग करतात. सगळ्या जाती समूहांना ज्यांना ज्यांना आत्तापर्यंत स्वातंत्र्याच्या नंतर सत्तेमध्ये प्रतिनिधित्व दिलं नाही, अशा सर्व समूहांना उमेदवारांमध्ये प्रतिनिधित्व देण्याची भूमिका आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची असते.
इथले जे प्रस्थापित पक्ष आहेत त्यांना फक्त मतं लागतात, पण त्यांना उमेदवाऱ्या द्यायला लागत नाही. मुसलमानांची मतं लागतात, बौद्धांची मतं लागतात, भटकेमुक्तांची मतं लागतात, पण त्यांना उमेदवाऱ्या दिल्या जात नाही. इथं ओबीसी समाजाला प्रतिनिधित्व द्यायचं होतं, शिर्डीमध्ये बौद्ध समाजाला उमेदवारी दिली आणि दक्षिणेमध्ये ओबीसीला प्रतिनिधित्व देण्याची भूमिका आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. जे 44-45 उमेदवार जाहीर झालेत त्याच्यामध्ये 4 मुस्लिम समाजाचे उमेदवार आहेत, ओबीसींचे उमेदवार आहेत, जैन समाजाचे उमेदवार आहेत. म्हणजे बौद्ध समाजाला तर महाविकास आघाडीनं उमेदवारही दिलेला नाही. त्याच्यामुळे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून इथं दिलीप खेडकर हे निवृत्त सनदी अधिकारी आहेत, ओबीसीचे आहेत, ओबीसीची चळवळ चालवतात आणि म्हणून आज आम्ही त्यांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सहीचा या उमेदवाराला एबी फॉर्म जोडलेला आहे. ते वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत आणि या सगळा इथला ओबीसी, इथला मुस्लिम आणि आम्ही सगळेजण अशा पद्धतीने या सगळ्या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत. तुम्हाला जेव्हा निकाल येईल तेव्हा धक्कादायक निकाल दिसेल इथला.
नाही, इथं आता पाठीमागं जे MIM आणि तुम्ही सोबत होतात, आता इथं तुमच्यासोबत मुस्लिम MIM सोबत आहे का?
मुस्लिम समाजाच्या जेव्हा जेव्हा इथं या राज्यामध्ये दंगलीच्या अनुषंगाने औरंगजेबचा स्टेटस ठेवला म्हणून मुस्लिमांना घाबरवलं गेलं, भीतीचं वातावरण तयार झालं. अशा परिस्थितीमध्ये ना MIM आली ना काँग्रेसने वर्षानुवर्ष मतं घेतली, ते त्यांच्यासोबत आले. परंतु आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी मताचा विचार न करता या समूहाला आधार देण्याचं काम, प्रोटेक्शन देण्याचं काम बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे आणि शिवाय आता उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं आम्हाला महाराष्ट्रातलं चित्र दिसतंय की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणामध्ये असतात.
तुमच्या उमेदवाराचा कसा विजय किंवा मग कशी पुढची रणनीती असणार?
इथला ओबीसी आहे, जागा झालेला ओबीसी आहे, इथला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांवरती विचार करणारा, गेली 5 वर्ष सातत्याने आम्ही काम करणारे लोक आहोत. त्याच्यामुळे इथल्या वंचित समूहामधले जे काही ज्यांना ज्यांना सत्तेपासून नाकारलं अशा सगळ्या समूहातले लोक वंचितच्या उमेदवाराच्या सोबत असणार आहे.
पुढचे दोन उमेदवार आहेत ते तुल्यबळ आहेत, आर्थिक बाजू त्यांची सक्षम आहे. तुमचा उमेदवार कसा आहे, काय आमिष दाखवले जाऊ शकतात धनदांडग्या लोकांकडून, काय यामधून कसं जाणार आहे?
आतापर्यंत त्यांनी पैशाच्याच आधाराने पैशाचं लालच दाखवून मतं खरेदी केलेली आणि सत्तेमध्ये पिढ्यानपिढ्या गेलेल्या आहेत. मला असं वाटतं की आता सध्याला मतदार हा जागृत झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या ज्या रॅल्या बघितल्या आपण तर फक्त गाड्यांचा ताप आहे, त्याच्यामध्ये लोक नाही आहेत. ही परिस्थिती आहे. गावात गेले तर 4 4 4 5 5 लोक त्यांच्यासोबत असतात. गावं देखील त्यांच्या गावामध्ये गेल्यानंतर त्यांचं स्वागत पण होत नाही. याचा अर्थ जनता प्रस्थापितांना वैतागलेली आहे आणि म्हणून इथं प्रस्थापितांच्या विरोधामध्ये ही विस्थापितांची लढाई आहे, जी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर लढू इच्छितात. म्हणून ही विस्थापितांची बोट बांधून आम्ही दोनही प्रस्थापित आहेत, एक तर ओरिजिनल BJPचा आहे आणि दुसरा BJPनं अजित पवारांच्या मार्फत पाठवून दिलेला उमेदवार आहे. म्हणजे दोघं पण हे मनुवादी विचाराचे, BJPच्या विचाराचे आहेत. म्हणून इथला संविधानवादी, इथला धर्मनिरपेक्ष जो मतदार आहे तो वंचित बहुजन आघाडीच्या या उमेदवाराच्या सोबत असणार आहे.
तर अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणूक जी आहे ते ही चुरशीची होणार आहे, तिरंगी लढत होणार आहे. नवा ट्विस्ट या निवडणुकीमध्ये आलेला आहे. वंचित बहुजन आघाडीने ओबीसी बहुजन आघाडीचे जे काही उमेदवार होते त्यांना स्वतःचा एबी फॉर्म दिलेला आहे. अर्थात दिलीप खेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे इथले उमेदवार असणार आहेत. नगर दक्षिण मतदारसंघामध्ये ओबीसी मतदार बहुसंख्य आहे. आता ओबीसी आणि दलित या सगळ्या समीकरणामध्ये वंचित बहुजन आघाडीचा हा उमेदवार दिलीप खेडकर जे काही आहेत त्यांना मोठ्या प्रमाणावर मताधिक्य मिळेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी वंचित आणि स्वतः दिलीप खेडकर यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आता तिरंगी लढत होणार आहे. sujay vikhe विरुद्ध nilesh lanke अशी लढत होती, मात्र आता तिसरा उमेदवार दोघांमध्ये आलेला आहे आणि दिलीप खेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अहमदनगर दक्षिण लोकसभेचे असणार आहेत. कशी निवडणूक होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधव स्वामी, संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Ahmednagar.